नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक किसान ॲग्रोटेक, आसना कॉर्नर नांदेड, निळा रोड नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक सोमठाणा फाटा भोकर. आज बाचीवार बंधू आहेत, अर्धापूरच्या बाजूला एक 8 किलोमीटर गाव आहे चोरंबा, त्यांची 2100 केळी इथं आहे आणि त्या ठिकाणी मला वाटते 1900, जवळपास 4000 केळी आहे.
1900.
4000 केळीपैकी 2100 केळीला त्यांनी पोंगा भरणी केली होती आपली. तर पोंगा भरणी केल्याच्या नंतर काय फरक जाणवला त्यांना केळीमध्ये, ही आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आज मला वाटते 12 तारीख आहे,
हो.
12, 11 आहे.
10, 10, 12, 11 आहे.
11 आहे का? अच्छा, सॉरी, 11 ऑक्टोंबर. तर हे किती तारखेला पोंगा भरणी केली होती तुम्ही?
जवळपास ही केली असं बघ, आम्ही 27-28 तारखेला केली असं.
28 सप्टेंबरला तुम्ही याची पोंगा भरणी केली होती. ते पोंगा भरणीला जे औषध वापरलं होतं तुम्ही हे त्याच्यामधलं मला वाटतं हे जे दिसालंय तुमचं हे फंटासिया एक वापरलं होतं ना.
हो हो.
त्याच्यानंतर दुसरं ह्याच्यामध्ये जे दिसते तुम्हाला हे जे रिमोज एक वापरलं होतं, राईट आहे, आणि KGB एक वापरलं होतं.
KGB. हो.
हे तीन औषधं या ठिकाणी वापरली होती. हे ठेवून द्या त्याला खाली, काय प्रॉब्लेम आहे हे करताय. हे तीन औषधं तुम्ही एक 15 दिवसाखाली याला पोंगा भरणी केलेली होती. तर हा पोंगा कुठल्या स्टेपला होता?
पोंगा म्हणजे असा अडकलता, गॅप टाकणार गेला.
अडकला होता, पुरा अडकला होता आणि गॅप टाकणं गेलं होतं. आज तुम्ही बघू शकता की हे हे असेल किंवा हे याची सुद्धा बघा, हे जे कंडिशन आहे हे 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 या या लेवलला इथे हे मध्ये गॅप पण निघालेला आहे चांगला आणि पोंगा पण वर निघालेला आहे.
हो.
म्हणजे किती दिवस झाला आज 15 दिवसामध्ये पोंगा भरणी केल्याच्या नंतर सरळ पोंगे तुमचे निघालेले आहेत. तुम्ही आले होते का 15 दिवसाखाली का?
हो, बघितलेला होता.
हां, केळी दबलेली होती.
खूप केळी दबलेली होती. आता बऱ्यापैकी चांगली आहे.
बरं, आणि आजच्या डेटमध्ये आपल्याला दुसरा याला प्रयोग करायचा आहे. प्रयोग म्हणजे कसं आहे, हे तर म्हणजे अति पावसामुळे हे झालंच होतं. त्याच्यानंतर आज हे आपल्याला छोटे छोटे जी झाडं दिसालेली आहेत या ठिकाणी, हे जे झाड छोटं दिसालेलं आहे, त्याच्यानंतर आपण हे बघू शकता इकडे या. हे बघा, हे जे छोटं झाड दिसालेलं आहे या इकडे या. हे जे झाड आहे, हे झाड किंवा ते झाड असेल त्या ठिकाणी त्या स्पॉटला, हे ह्या झाडाला जे आहे ना, हे जे स्क्रीनवर दिसते तुम्हाला, हे जे स्क्रीनवर दिसालेली जे आहे ना, हे न्यूट्रीकॅप जे टॅबलेट आहे, ते न्यूट्रीकॅप टॅबलेट आपल्याला एक 3 इंच एक फूट बाजूला हे करून या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला ते न्यूट्रीकॅप टॅबलेट टाकायचे आहे.
गोळी.
कारण न्यूट्रीकॅप टॅबलेट ही नॅनो टेक्नॉलॉजीचं एक प्रोडक्ट आहे. ते टाकल्याच्या नंतर तुम्ही 15 ते 20 दिवसामध्ये हा जो प्लॉट आहे किंवा हे जे झाड आहे, हे जे झाड दिसतंय तुम्हाला हे बाजूचं, याच्या लेवलला झाड येईल 15 ते 20 दिवसामध्ये, कारण त्याच्यामध्ये ती टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना म्हणजे कामठा वगैरे परिसर जे आहे आपला तिथे त्या टॅबलेट दिल्या होत्या. आणि माझं जे चॅनल आहे किसान ॲग्रोटेक BPR, त्याला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल. तर आपण तिथं जिथं गोळ्या वापरल्या होत्या त्यांचेसुद्धा आजच्या लेवलला पूर्ण प्लॉट एक लेवल आलेला आहे. तर ती पण आपल्याला ही टॅबलेट याला आता आजच्या डेटमध्ये म्हणजे आज किती 11 ऑक्टोंबर या तारखेला वापरायचं आहे. आणि परत आपला दुसरा जो व्हिडिओ तयार होईल याच्यात 30 ऑक्टोंबरला, म्हणजे इथून जवळपास 19 दिवसाला तयार होईल, त्या लेवलला लक्षात येईल की हे सगळा जो भाग आहे तुमचा पूर्ण एक लेवल आलेला असेल. ओके, वेळ दिला, धन्यवाद.